नमस्कार, होळी आलेली आहे आणि आता तुमची सुद्धा पुरणपोळी बनवायची घाई सुरू झाली असेल नाही का? मग आज आपण पुरणपोळीसाठी पीठ कसं मळायचं याची सिक्रेट रेसिपी बघणार आहोत. कारण बऱ्याच जणांच्या मनात शंका असते की पोळीसाठी चांगला गहू पाहिजे, चांगलं दळलेलं पाहिजे, तर असं काहीच नाही आहे. आपल्या घरातल्या नॉर्मल पिठापासून सुद्धा आपण खूप मस्त आणि मऊ लुसलुशीत पोळ्या बनवू शकतो. तर पटकन आजची ही सिक्रेट टीप जाणून घेऊया आणि पोळीसाठी पीठ कसं मळायचं सुरू करूया.
तर इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी आणि मी तुम्हाला अजिबात सांगणार नाही की उत्तम क्वालिटीचा गहू आणा वगैरे, कारण आता सगळेच जण उत्तम क्वालिटीचाच गहू वापरतात. यात चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद घालून घेतलेली आहे आणि आता मिक्स करून घेऊया. हळदीमुळे आपल्या पोळ्यांना रंग चांगला येणार आहे. सुरुवातीला थोडंसं पाणी घालायचं आणि पीठ सगळं या पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं आहे. सगळं पीठ भिजवून झालं की त्यानंतर यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि आपण जे नेहमीच्या चपातीला पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं सैलसरच पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता हे पीठ जे आहे ते मळून घेतलेलं आहे, म्हणजे पाण्यामध्ये भिजवून घेतलेलं आहे. आता याला तेल लावायचं आणि हे पीठ सुरुवातीला फार मळायचं नाही. जरी आपण हे पीठ सैल मळलेलं असेल, मऊ मळलेलं असेल तरीसुद्धा सुरुवातीला हे कडक असतं आणि यामुळे आपल्या हात दुखू लागेल, म्हणून सुरुवातीला जास्ती जोर लावून हे पीठ मळायचं नाही. तर इतकं सॉफ्ट पीठ मळून ठेवल्यानंतर याला आता थोडंसं मॅरिनेट करावं लागणार आहे आपल्याला. मॅरिनेशन म्हणजे काय करायचं आहे, ह्या पिठाला 10 ते 15 मिनिट झाकून ठेवायचं, म्हणजे पाणी चांगलं ॲब्झॉर्ब होईल आणि मग आपल्याला हे पीठ मळायला सोयीस्कर होईल. तर 15 मिनिटानंतर आपण झाकण काढून बघूया. तर हळद मस्त मुरलेली आहे पिठामध्ये आणि पाणीसुद्धा ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे आणि पीठ बघा मगापेक्षा किती सॉफ्ट झालेलं आहे. आता हे पीठ मळताना आपल्या हाताला देखील त्रास होणार नाही, त्यामुळे काय करायचं, थोडं थोडंसं तेल घालायचं आणि जसं सांगणार त्याप्रमाणे हे पीठ साधारण 5-6 मिनिट तरी चांगलं मळून घ्यायचं आहे. तर हाताच्या मनगटाने हे पीठ अशा प्रकारे मळून घ्यायचं, म्हणजे ते अजून मस्त मऊ लुसलुशीत होईल. अधनंमधनं थोडंसं तेल घालायचं, म्हणजे पीठ परातीला देखील चिकटणार नाही आणि आपल्या हातालासुद्धा चिकटणार नाही. तर असंच हे पीठ 5-6 मिनिट चांगलं मळून मळून अजून सॉफ्ट करून घ्यायचं आहे. अधूनमधून बोटाने सुद्धा आपल्याला हे असं करायचं आहे, म्हणजे पीठ चांगलं मळलं जाईल. तर एक 5-6 मिनिटानंतर पीठ चांगलं मळून झालेलं आहे, किती नरम झालेलं आहे बघा. आता याच्या पोळ्या जर तुम्ही बनवाल आणि कितीही पुरण घातलं तरी फाटणारसुद्धा नाहीत आणि पुरणपोळी दिवसभर नरम राहणार आहे.
तर अजिबात टेन्शन न घेता अशा पद्धतीने आपली नॉर्मल घरातली कणिक व्यवस्थित भिजवून घ्या, मळून घ्या आणि मऊ लुसलुशीत पोळ्या बनवून ही होळी कुटुंबासोबत एन्जॉय करा. तर पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण भेटूया नवीन भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.